नमस्कार, आपण पाहत आहात SBN मराठी आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
युवा कृषी महोत्सव दोन हजार एकोणीस बळीराजाच्या उन्नतीसाठी आमदार प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भव्य दिव्य कृषी प्रदर्शन, अत्याधुनिक आणि संशोधित पिकांची वाणं. स्थळ ग्रामपंचायत शेजारी, गडहिंग्लज रोड, गारगोटी. या दालनाला सर्वांनी एकदा अवश्य भेट द्या.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज एकशे अठ्ठ्याऐंशीवी जयंती. साताऱ्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जन्मोत्सव साजरा. जमीन विका पण पक्ष कार्यालय थाटा. दुग्धविकास मंत्री महादेव जानकरांचा पदाधिकाऱ्यांना सांगलीत अजब आदेश.
आज आम्ही सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यात आपल्या पक्षाचं स्वतःचं ऑफिस असावं आणि ते पक्षाच्या नावावर असावं. अशा दृष्टीने देखील तुम्हाला सांगली जिल्ह्याच्या कार्यकारिणीला बघ, अर्धा एकर जमीन विक आणि सांगलीत एखादा प्लॉट रासपाच्या नावावर घे, तुझ्या नावावर घेऊ नको. म्हणजे जे जे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष आहे, त्यांनी ती काय करायचं, जागा द्यायची. काय मेहरबानी करत नाही आपण, काय वरून सेंटरवरून रुपये देणार नाही. जो जो आहे पक्षाचे ज्याला वाटतंय त्याला ती काय करायचं. आता भारती पाटील आणि भातंब्रेकर बाई देणार आहेत पुण्यात ऑफिस घेऊन, ती बी आता किती आठ दहा दिवसात झालं पाहिजे, तुमचं काय खरं नाही. दोघीचं सांगतोय, उद्या मला ऑफिस दिलंय सुनील दादा भटगरनं आणि तू मोठ्या बिट्या कुठे गेला, आलाय का? ते बाकीचं पैसे राहिलं उद्याच्या उद्या हजर कर तिथं, नाहीतर रोज पोलीस स्टेशनला अटक होऊन आत बोंबलत बसते लोक.
मिरजेत महिला चोरट्यांची दहशत, धुमाकूळ घालत लाखोंचा ऐवज केला लंपास. सहा महिला सीसीटीव्हीत कैद, पोलिसांचे दुर्लक्षच. राज्यातील पन्नास पैशांपेक्षा कमी पैसेवारीतील एकोणसत्तर मंडळातील नऊशे गावांमध्ये दुष्काळ होणार जाहीर, कॅबिनेट बैठकीत निर्णय. अहमदनगर महापौर निवडणुकीत भाजपला मतदान करणं पडलं महागात. बसपच्या चार नगरसेवकांचं निलंबन, राष्ट्रवादीच्या अठरा नगरसेवकांचा उद्या निर्णय. ज्येष्ठ गांधीवादी विचारवंत चंद्रशेखर धर्माधिकारी यांचं निधन. वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी नागपुरात घेतला अखेरचा श्वास. पद्म पुरस्कार असूनही आचरेकर सरांवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार न झाल्यानं क्रिकेट रसिकांमध्ये नाराजी. अंत्यसंस्कारावेळी सचिन तेंडुलकरांच्या अश्रूंचा फुटला बांध.
मुख्यमंत्री फडणवीसांच्या हेलिकॉप्टरमध्ये पुन्हा एकदा तांत्रिक बिघाड, सातारा दौऱ्यावेळी घडली घटना. मोदींनीच घेतली मोदींची मुलाखत, राज ठाकरेंनी व्यंगचित्राद्वारे साधला निशाणा. आणि महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या नांदेड येथील पूर्णाकृती पुतळ्याचे राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांच्या हस्ते अनावरण. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।